राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, आज निकाल झाला आणि हा निकाल ज्या पद्धतीनं एक्झिट पोलमध्ये दाखवत होतं, सांगत होते त्याच पद्धतीनं झालं आहे. ते म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या बाजूनी एक्झिट पोलमध्ये देखील सांगितलं जात होतं की दिल्ली ही यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात जाईल आणि आम आदमी पार्टीला प्रचंड मोठा धक्का निर्माण होईल. सेम तसंच घडलं. पण भारतीय जनता पार्टीचा हा काय विजयाचा रथ आहे हा एवढ्या स्पीडनी का चालला आहे आणि इतके दिवस झाले, म्हणजे केंद्रामध्ये ऑलमोस्ट 10 वर्ष कंप्लीट झाले, 10-11 वर्ष सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये देखील 2 टर्म झाले, UPमध्ये दुसरी टर्म सुरू आहे. अशा कित्येक राज्यामध्ये 2-2 3-3 टर्म ह्या सुरू आहेत. आणि इतकं असल्यानंतर देखील कशा प्रकारे भारतीय जनता पार्टीकडे सत्ता येते आणि राज्यातल्या प्रत्येक राज्यातली जनता, बऱ्याच राज्यातली भारतीय जनता पार्टीच्या बाजूने कशा प्रकारे उतरते आणि त्यातल्या त्यात दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा विजय हा दिल्लीमध्ये झालेला आहे आणि सत्ता आलेली ताब्यात, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री 27 वर्षानंतर बनेल. खास करून पाठीमागच्या 10 वर्षामध्ये आम आदमी पक्षाची दिल्लीमध्ये पकड होती आणि ही पकड 2014च्या मोदी लाटेमध्ये देखील अजिबात ढिली झाली नाही, हलली नाही. ह्याचं कारण काय होतं आणि आत्ता आम आदमी पक्षाला का नाकारलं आणि भारतीय जनता पार्टीला का स्वीकारलं, त्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं ना, दिल्ली विधानसभा निवडणूक आता पार पडल्या, परंतु मागच्या 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभा पार पडल्या आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक्झिट पोलच्या एकदम अपोजिट गोष्टी घडल्या. एक्झिट पोलमध्ये ज्या पद्धतीनं सांगत होते त्याच्या व्यतिरिक्त जाऊन भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुती असेल, या सगळ्या पक्षांना प्रचंड बहुमत मिळालं, पाशवी बहुमत मिळालं. आणि या सगळ्या गोष्टींचं मग लोक बघा कसं पराभव झाल्यानंतर मग कोणावरती डोकं फोडायचं तर ते शेवटी EVMवर डोकं फोडायला लागतं, कारण ती एकमेवच मशीन आहे जिच्यावरती आपण जे आपल्याला उत्तर देऊ शकत नाही की मी प्रामाणिक आहे की बेमानी आहे ती, म्हणून ते लोकं करतात. आता खरंच, कारण जर काही EVMमध्ये काही घोळ असेल तर तो अजूनपर्यंत प्रूव्ह झालेला नाही आहे, मग हा नक्की दुसरा कुठला घोळ आहे? मला काय वाटतं माहिती आहे का, इलेक्शनच्या काळामध्ये म्हणजे आता दिल्लीमध्ये ज्या गोष्टी घडल्या आणि भारतीय जनता पार्टीचं राज्य आलं, सरकार आलं, की त्याचा अभ्यास करता आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचा अभ्यास करता EVMचा जरी काय विषय असेल ना तर तो अजूनपर्यंत प्रूव्ह झालेला नाही आहे, अजूनपर्यंत तो ओपन झालेला नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्यावरती विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निवडणुकांच्या काळामध्ये दिल्या जाणाऱ्या योजना आणि एक प्रकारची रबडी, निवडणुकांची रबडी म्हणू शकतो आपण, म्हणजे फ्री त्याला रेबडी का रबडी काहीतरी बोलतात, त्यात जेवढं तुम्ही फ्री द्याल तेवढं तुमचं चान्सेस आहेत की तुमच्या ताब्यात सरकार यायचं. आम आदमी पक्षानं ज्या वेळेला 2014च्या वेळेला 15च्या वेळेला ज्या वेळेला निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेला पण तेच केलेलं की दिल्लीच्या जनतेला सगळ्या गोष्टी फ्री, शिक्षण फ्री, तुम्हाला सांगतो महिलांना बसमधून फ्री, ज्येष्ठांना फ्री, मेडिकल फ्री, अमकं तमकं, लाईट बरेच 200 युनिटपर्यंत काहीतरी लाईट फ्री होती. इतकं फ्री दिलं की जनतेने त्यांना भरभरून मतं दिली. मग ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीने एक सर्वे केलेला आणि सर्वे म्हणजे इंटरनल सर्वे होता त्यांचा, आणि सर्वेमध्ये त्यांनी एक टेस्ट केलेली. टेस्ट ही केलेली की ज्यावेळेला आपण महिलांना लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आली ती मध्य प्रदेशच्या धर्तीवरती आली, कारण महाराष्ट्रात यायच्या अगोदर लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेशमध्ये होती. आणि ज्या वेळेला त्यांना कळलं की मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण याचा अर्थ म्हणजे फ्रीमध्ये दिलेलं जनतेला आवडते आणि जनता मागचा पुढचा विचार न करता डोळे झाकून मतदान करते, त्याच गोष्टीवरती आधारित महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आणि सेम गोष्ट दिल्लीमध्ये केली आणि दिल्लीमध्ये ती सक्सेस झाली. आता तुम्ही म्हणाल की कशा प्रकारची, महाराष्ट्रामध्ये काय केलं, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना टार्गेट केलं. त्यांना माहिती आहे की पुरुष हा राजकारणाबद्दल जास्त ॲक्टिव्ह आहे, महिला तेवढ्या नाही आहेत, त्यामुळं प्रत्येक घटनेची घडामोडी पुरुषांना जास्त कळते, महिलांना कळत नाही. त्याच्यामुळे पुरुष डिसाईड करतो की मला या पक्षासोबत जायचं आहे, मला त्या पक्षासोबत जायचं आहे, माझी विचारसरणा अशी, पण महिलांचं तसं नाही आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीने किंवा महायुतीने राज्यामध्ये असं केलं महाराष्ट्रात की महिलांना टार्गेट केलं, त्यांना पैशाचं आमिष दाखवलं, लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये आम्ही सरसकट तुम्हाला देऊ असं दाखवलं आणि महिलांनी याच गोष्टीचं त्यांना रिटर्नमध्ये भरभरून मतं दिली. आणि आता काय केलं, ज्या वेळेला 2 महिने पूर्ण झाले, जवळजवळ 5 लाख महिलांचं तर एका दिवसात फॉर्म बाद केले लाडक्या बहिणीचे. म्हणजे 5 लाख महिलांना 1500 रुपये भेटणार होते ते बंद करून टाकले. त्याचं कारण सांगितलं की त्यांच्या नावावरती 4 व्हीलर आहे. आता इथून पुढे त्यांची स्ट्रॅटर्जी अशी आहे की ज्या महिलांच्या नावावरती घर आहे त्या महिलांना देखील पैसे कमी करतील, ज्या महिलांना केंद्रातल्या कुठल्या योजनांचा फायदा होतोय परत त्या महिलांचे पैसे कमी करतील. असं करत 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 अगदी 5 ते 10% महिलांना फक्त पैसे मिळतील शेवटपर्यंत, तेही मिळणार नाहीत कदाचित, तेही बंद करून टाकतील. आणि ज्यावेळेला पुढची निवडणूक येईल त्यावेळेला पुन्हा अशा प्रकारचं काहीतरी 6 महिने 1 वर्ष आधी चालू करतील. सेम ती घटना आता दिल्लीमध्ये केली. दिल्लीतल्या जनतेला सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला 2500 रुपये देऊ, आम्ही महाराष्ट्रामध्ये 1500 रुपये दिले, आम्हाला भरभरून मतं मिळाली, आता आम्ही तुम्हाला 2500 रुपये देऊ. आणि तेच झालं, जे महाराष्ट्रात घडलं ते दिल्लीमध्ये घडलं. दिल्लीमध्ये 2500 रुपयाच्या बदल्यामध्ये आज जोपर्यंत आपण हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत अशी परिस्थिती आहे की 47 जागा, 70 आहेत टोटल, 70पैकी 47 जागा ह्या भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात आहेत, तर उर्वरित जागा फक्त आम आदमी पक्षाच्या आहेत. Congress ला या ठिकाणी भोपळा देखील फोडता आलेला नाही आहे. आणि तिथं मॅजिक फिगर, आपल्याकडे कसं मॅजिक फिगर 148ला आहे, तसा तिथं मॅजिक फिगर हा मला वाटतं 36ला आहे. 70 जागा आहेत तर 36ला मॅजिक फिगर आहे. तर भारतीय जनता पार्टीला प्लस बहुमत आहे त्या ठिकाणी.
त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी फ्रीची रेबडी ठेवली, आणि खरं तर रेबडी काय भारतीय जनता पार्टीची नाही, हे Congress आणि आम आदमी पक्षाचे, खास करून आम आदमी आपची, आम आदमी पक्षाची, ते दिल्लीमध्ये सगळ्यात जास्त फ्री देतात. आता त्यांनी पण दिलेलं, त्यांनी सांगितलं की 1000 आम्ही रुपये म्हणजे 1500 रुपये आम्ही देऊ महिलांना. आणि त्यातल्या त्यात जे आता नवीन सरकार हे झालेलं, त्यांचा अर्थ संकल्प जाहीर झालेला नवीन शेवटच्या वर्षाचा, त्यावेळेला 1000 रुपये बोललेले आम्ही देऊ आणि त्या अर्थसंकल्पामध्ये जसे मंजूर देखील करण्यात आलेले, परंतु ते 1000 पण पोहोचले नाही आहेत. दुसरी गोष्ट, पंजाबमध्ये देखील सांगताना असं सांगितलेलं की आम्ही तुम्हाला अशा प्रकारची आर्थिक मदत करू, तेपर्यंत ती देखील मदत अजूनपर्यंत जनतेपर्यंत पोहोचलेली नाही आहे. त्या उलट भारतीय जनता पार्टीने काय केलं, महाराष्ट्रामध्ये काय केलं की ज्या वेळेला लाडक्या बहिणीचे फॉर्म सुटतील सेम महिन्यामध्ये दुसऱ्या महिन्यामध्ये पैसे अकाउंटला पडायला सुरुवात झाली. इतक्या स्पीडनी इम्प्लिमेंट केलं ते की जनतेला विश्वास बसायला लागला की अरे नाही, हा पैसे फॉर्म भरला की पैसे होतील. कारण सुरुवातीच्या 2 ते 3 महिन्यामध्ये असं वाटत होतं महाराष्ट्रातील महिलांना, नाही नाही हे फक्त खोटे, हे फक्त फॉर्म भरून घेतील आणि पैसे बिशे काय येणार नाहीत. पण ज्या वेळेला फॉर्म भरला की पैसे यायला लागले, एक विश्वास बिल्ट झाला, ट्रस्ट बिल्ट झाला. आणि त्याच्यानंतर ज्या महिलांनी फॉर्म भरले आणि त्याच्यानंतर निवडणुका लागल्या, निवडणुकांमध्ये बहुमत मिळालं, ते सेम झालं दिल्लीमध्ये. आम आदमी पक्षाचं हेच चुकलं की त्यांनी फक्त घोषणा सांगितल्या आम्ही करू, हे देऊ ते देऊ, जनतेपर्यंत ते इम्प्लिमेंट केलं नाही. परंतु भारतीय जनता पार्टीनं मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, या ठिकाणी इम्प्लिमेंट खूप स्पीडमध्ये केलं आणि जनतेचा विश्वास मिळाला. आता ह्या सगळ्या गोष्टी किती काळ टिकतील फ्रीच्या ते आपण सांगू शकत नाही, कारण महाराष्ट्रात तर त्या बंद व्हायला लागलेल्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे भ्रष्टाचाराचा सगळा खेळ आहे, ह्या भ्रष्टाचाराच्या खेळाच्या विरोधात आम आदमी पक्ष हा उभा राहिला होता. अण्णा हजारे, अरविंद केजरीवाल, ते आपले दुसरे कवी आहेत ते, आणि हे सगळे मिळून भ्रष्टाचाराच्या विरोधात त्यांनी एक संघटन तयार केलं, संघटनातनं पक्ष तयार झाला आणि नंतर दिल्लीसारख्या एका महत्त्वाच्या शहरावरती त्यांनी सत्ता देखील मिळवली. परंतु ज्या भ्रष्टाचारामुळे हे मोठे झाले त्याच लोकांनी परत खतरनाक प्रकारचे भ्रष्टाचार केले आणि अरविंद केजरीवालवरती लिकरसारखा सगळ्यात मोठा घोटाळा झालेला आहे, तो जेलमध्ये देखील जाऊन आलेले आहेत. आणि अरविंद केजरीवालचे सगळ्यात मोठे मंत्री म्हणजे संजय सिंग असतील, तुम्हाला सांगतो सिसोदिया असतील, मनीष सिसोदिया, इतके सगळ्यात मोठे जेलमध्ये जाऊन आलेले आहेत. आणि आज मनीष सिसोदियाचा पराभव झालेला आहे जोपर्यंत आपण हा व्हिडिओ बनवतोय. बाकी अरविंद केजरीवाल आणि आता CM जी होती ती देखील पिछाडीवर त्या सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला काय वाटतं माहिती आहे का, हे रेबडी तर आहे, फ्रीमुळे तर 100% फायदा झालेला आहे. दुसरी गोष्ट, अरविंद केजरीवाल बऱ्याच वेळा भाषणातनं आपल्याला हे बोलले होते की हम दिल्ली के मालिक है, है ना, त्यांचं एक खूप वाक्य ते फेमस झालेलं आहे की सभागृहामधून ते एकदा बोललेले, हम दिल्ली के मालिक आहे. तर मला वाटतं सत्ताधाऱ्यांनी ज्यावेळेला सत्ता येते त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी डोक्यातनं जेव्हा बाहेर काढतील की बाबा सत्ता आपल्याला काही सर्व्हिस देण्यासाठी, आपण त्याचा काही मालक नाही बनत, तर ही डोक्यात हवा गेली होती आम आदमी पक्षाच्या, ते आता उतरलेली आहे, ते पुन्हा एकदा कामाला लागतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, भारतीय जनता पार्टीचं एक स्ट्रॅटर्जी राहिलेली आहे. जी लोकं आपल्या बाजूला येत आहेत त्यांना आपल्या बाजूला घ्या, भले ते भ्रष्टाचार असू द्या, करप्टेड असू द्या, नाहीतर कितीही गटरातनं लोळून आलेले असू द्या, एकदा का आमच्या बाजूला आले का ते अगदी धुतलेल्या तांदळाचे होतात. दुसरी गोष्ट अशी आहे, जो आपल्या बाजूला येत नाही त्याला उचला आणि जेलमध्ये टाका. ही खतरनाक स्ट्रॅटर्जी आहे. आणि या गोष्टीमुळे अर्धी लोकं जे आता सगळेच राजकारणी बरबटलेले आहेत, सगळ्यांचे हात भरलेले आहेत, कोणी धुतल्या तांदळाचा नाही, त्यामुळं ज्याच्यामध्ये हिंमत आहे तो विरोधात जातो, ज्याच्यामध्ये हिंमत नाही आहे तो त्यांच्या बाजूला जाऊन धुतलेल्या तांदळाचं आपलं सर्टिफिकेट घेऊन मोकळा होत होतो. ह्या देखील स्ट्रॅटर्ज्या दिल्ली विधानसभेला फार मोठ्या महत्त्वाच्या आहेत आणि त्या ठिकाणी देखील हा विषय खूप इम्पॉर्टंट ठरला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दिल्लीमध्ये मतदान देखील वाढलं. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मतदान वाढलं, दिल्लीमध्ये मतदानाचा आकडा वाढला. आणि ज्या वेळेला म्हणजे आम आदमी पक्षाला, Congress ला, रोहिंग्या मुसलमानांचा किंवा मुस्लिम समाजाचा जास्त मतं मिळायची, ज्या वेळेला हा मतदानाचा आकडा वाढला त्यावेळेला ही वाढलेला आकडा पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या दिशेने पडला, दोन्ही ठिकाणी, महाराष्ट्रात आणि दिल्लीच्या ठिकाणी. या गोष्टीचा फायदा प्रचंड झाला भारतीय जनता पार्टीला आणि नुकसान झालं आम आदमी पक्षाला. त्याच्यामुळं जिंकून आलेल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं मनपूर्वक स्वागत, अभिनंदन आणि हारलेल्या आम आदमी पक्षाच्या सगळ्या आमदारांना काय बोलू शकतो आपण, मेहनत करा परत एकदा. ठीक आहे मित्रांनो, दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टी 27 वर्षानंतर पहिल्यांदा सत्ता काबीज केली, त्यांनी सत्तेवरती आली. ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मी ज्या काय कारणं सांगितलेले आहेत त्या कारणाच्या व्यतिरिक्त अजून कोणतं कारण तुम्हाला वाटतं जे विधानसभा दिल्ली जिंकण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला फार महत्त्वाचं होतं, ते तुम्ही कमेंट करून सांगा. बाकी राज्यामध्ये संतोष देशमुखांचा जो काही विषय सुरू आहे या प्रकरणामध्ये आपण प्रत्येक दिवशी तुम्हाला एक अपडेट देतो, घटना काय घडली, कोणाचं काय झालं. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.